दिपक बोऱ्हाडे यांच्या गाडीवर हल्ला झाला आहे. काय कलमातून गुन्हा दाखल झाला?
दिपक बोऱ्हाडे यांनी पोलीस स्टेशन कदीम जालना इथं आज फिर्याद दाखल केलेली आहे. रात्री ते मुंबईहून आल्यानंतर 2 वाजता गाडी घरासमोर पार्क केलेली होती आणि सकाळी त्यांना त्यांच्या पुतण्याने माहिती दिली की त्या गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत, गाडी फोडलेली आहे. बघितलं त्यांनी तर गाडी फोडलेली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की दरेगाव येथील कृष्णा गंगाधरराव गायके यांनी मागच्या आठवड्यात पोस्ट करून सांगितलं होतं की दरेगावमध्ये जर आला तर तुमची गाडी फोडू. तर त्यांच्यावर संशय व्यक्त केलेला आहे. कुठलं तरी राजकीय षडयंत्र रचून अशा प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे, असं गाडी फोडलेली आहे कृष्णा गायकेने अशा प्रकारे तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवर आधारित 324(5) भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे पोलीस स्टेशन कदीम जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात आम्ही तपास करत आहोत. तपासांती सगळे चित्र निष्पन्न होईल की नेमकं कोणी गाडी फोडलेली आहे, त्याच्या मागचा उद्देश काय होता, याबाबतचा सर्व तपासांती बाबी या समोर येतील, त्यावर प्रकाश पडेल, निष्पन्न होतील.
Pallavrang Digital.